अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शिर्डीतून सध्या सबुरी, भाजपाची महाविजयाची भरारी, अमित शहांच्या उपस्थितीत प्रदेश महाअधिवेशन होणार संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. भारतीय जनता पार्टीने लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये विजयाची भरारी घेतली आहे. येणाऱ्या स्थानिक महानगरपालिका, नगर परिषदा तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषदेमध्ये भरारी घेण्याचे लक्ष समोर ठेवत प्रदेशातील मंत्री, खासदार, आमदार, जिल्हा व तालुका कार्यकर्ते यांचे प्रदेश महाअधिवेशन साईबाबांच्या पावनभूमीत शिर्डी येथे संपन्न होणार आहे. या अधिवेशनाचे मायक्रो नियोजन करण्यासाठी निवडणूक पदाधिकारी मोठ्या संख्येने शिर्डी येथे आज उपस्थित होते. या महाअधिवेशनास राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे उपस्थित राहणार आहेत. या नियोजनासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे हे उपस्थित होते. आमदार रणधीर सावरकर, आमदार विक्रांत पाटील, राजेश पांडे, माधवी नाईक, विजयराव चौधरी आदी मान्यवरांनी या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. अहिल्यानगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, उत्तरचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी मान्यवरांचे स्वागत व यावेळी प्रास्ताविक केले. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. बोलताना ते म्हणाले,
आज आपण सर्वजण आपल्या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये संपन्न होणाऱ्या महाधिवेशनाच्या पूर्वतयारीसाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मला वाटतं त्याचं रणशिंगच फुंकलं जाणार आहे. येणाऱ्या नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत आणि ज्यावेळी शिर्डीत अधिवेशन होणार आहे तर बाबांच्या आशीर्वादाने आपल्याला ही जबाबदारी घ्यायची आहे की आपला जिल्हा 100% आपल्याला महायुतीचा करायचा आहे, 100% भाजपा करायचा आहे. दोन दिवस पदाधिकारी आले गेले हे नाही आहे. या अधिवेशन निमित्तानं आपल्यावर आता पदाधिकारी आहेत त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. येणाऱ्या VIPचं नियोजन साधारण 20,000 लोक अपेक्षित आहेत या अधिवेशनाला. ही सगळी आपण तयारी करू.
त्यामुळे माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती, पदाधिकाऱ्यांना विनंती की आपण कृपया असं मानण्याचं कारण नाही की आपण ही व्यवस्था पाहतात म्हणून आपण तिकडे जायची आवश्यकता नाही आहे. शेवटी याचं संपूर्ण सर्व नियोजन ते समजून घ्या, त्या मतदारसंघात आमदार म्हणून, मंत्री म्हणून आपण ते करणार आहोत, डॉक्टर सुजय करणार आहे. प्रत्येकाच्या आज प्रदेशच्या ज्या समित्यांनी दिलेल्या आहेत त्या समितीच्या सदस्यांनी त्या त्या ठिकाणी हजरच राहिलं पाहिजे, त्या नियोजनात सहभागी घेतलंच पाहिजे. आपण आणखी ते नियोजन व्याप्ती आपण वाढवू, कारण आता जे आपल्याला एक ब्रॉडर लाईन आलेली आहे प्रदेशाकडून की कशा पद्धतीचं नियोजन झालं पाहिजे, त्याचं कसं त्याला व्यापक स्वरूप द्यायचं हे आपण आता आपल्या स्तरावर तो आपण निर्णय करू. कारण हे अधिवेशन महाराष्ट्रामध्ये कधी झालं नाही. मी आता राजेजींना सांगत होतो की आपल्या पुण्यात अधिवेशनात आम्ही होतो, पण पुण्याच्या अधिवेशनापैकी सरस आमचं अधिवेशन होईल शिर्डीच्या. हे सांगायचं त्यांना आपण हात पकडून सांगा बरं आपल्याला, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. आपल्या पक्षाला मिळाले यश, आज आपल्या पक्षाला मिळालेलं विधानसभेतलं जे यश आहे ते न भूषण भविष्य होतं, महायुतीला तर मिळालंच आहे. त्यामुळे आज समोर महाविकास आघाडीचा सुपडासाफ झालेला आहे. त्यांचं एकत्रितपणे या सगळ्या अधिवेशन, महाधिवेशन हे महाधिवेशनच झालं पाहिजे, त्याला नाव महाधिवेशन आहे. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी आपलं योगदान द्यावं, सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि आता सुरुवात करू आपण उद्या परवा 2-3 दिवसामध्ये त्या त्या समित्यांच्या बैठक घेणं, समित्यांच्या लोकांना बोलावणं. आणि माझी विनंती, बैठकीला बोलावल्यानंतर आपण येत जा बैठकीला, आपण एक जागा ठरवू बैठकीची, त्या ठिकाणी आपण बैठका सुरू करून देऊ. अतिशय चांगली संधी आपल्याला चालून आलेली आहे आणि बाबांच्या नगरीमध्ये हे भव्य अधिवेशन निश्चितपणे यशस्वी करून दाखवू अशी खात्री, असा विश्वास मी आपल्या सर्वांच्या वतीने उपस्थित नेते मंडळी देतो. मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
12 जानेवारी 2025 रोजी शिर्डी येथे होणाऱ्या प्रदेश महाअधिवेशनासाठी व भाजपाचे सदस्य नोंदणीसाठी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी सक्रिय होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live, Shrigonda.